Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
वीरशैव लिंगायत समाजातर्फे शिव बसव जयंती आणि बहुद्देशीय उद्यानाच्या प्रवेशद्वाराचे भव्य उद्घाटन. इचलकरंजी येथील महात्मा बसवेश्वर बहुद्देशीय सभागृह व उद्यान येथे वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने शिव बसव जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज व धर्मसंस्थापक महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सभागृह व उद्यानाच्या प्रवेशद्वाराचे नामकरण व उद्घाटन आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, आयुक्त पल्लवी पाटील, माजी खासदार निवेदिता माने, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, माजी नगराध्यक्षा सौ अलका स्वामी व अन्य मान्यवरांच्या हस्ते झाले. याप्रसंगी आमदार राहुल आवाडे यांनी लवकरच बसवेश्वरांचा पुतळा उभारण्याचा शब्द दिला. आयुक्त पल्लवी पाटील यांनी महात्मा बसवेश्वरांनी सुरू केलेल्या समतेच्या विचारांची आजही गरज असल्याचे सांगितले. कार्यक्रमात हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खीर व सुंठवडा प्रसादाचे वाटपही करण्यात आले. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील समाजबांधव, महिला व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये सौ स्मिता तेलनाडे, प्रकाश पाटील, संजय केगान, गजानन बिडकर, RS Patil, Babasaheb Patil, Manju Devnal, Jayashree Dattawade आदींचा सहभाग होता. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन समस्त वीरशैव लिंगायत समाज व वीरशैव उत्कर्ष मंडळ व महिला मंडळाने केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.